आज आपण कोबीपासून खूप सुंदर अशी recipe बनवलेली आहे. तुम्ही अशा प्रकारे कोबीची recipe करून पहा. ज्यांना कोबी आवडत नसेल ते सुद्धा अगदी आवडीने कोबी खातील. recipe करायलाही अगदी सोपी आहे. मुलांच्या टिफिनकरता तुम्ही ही recipe बनवू शकता किंवा ब्रेकफास्टसाठी ही recipe अगदी छान आहे. चला मग तर वेळ न घालवता recipe बनवायला सुरुवात करूयात. पण त्या अगोदर अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी chatakdar by mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. चला मग तर आपण recipe बनवायला सुरुवात करूयात. तर त्याकरता आपण पत्ताकोबी स्वच्छ धुवून आणि जमेल तितका बारीक कापून घ्यायचा आहे. हवा असेल तर किसून घेतला तरी चालेल. आणि एक कांदा बारीक कापून घेतलेला आहे तो घालायचा आहे. खूप सारी कोथिंबीर घालूयात. बारीक कापलेल्या 4 हिरव्या मिरच्या घालूयात. 1 चमचा पांढरे तीळ घालूयात. अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. अर्धा चमचा हळद घालूयात. अर्धा चमचा मिरची पावडर घालायची आहे आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घालूयात. जर तिखट चालत नसेल तर हिरवी मिरची नाही घातली तरी चालेल. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. हवे असेल तर आवडीनुसार तुम्ही आणखी भाज्याही ह्यामध्ये घालू शकता. आणि 1 वाटी बेसन घालायचं आहे. पाणी घालून हे मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आहे. बेसनऐवजी तुम्ही ज्वारीचं किंवा बाजरीचं पीठही वापरू शकता. हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण आपल्याला अगदीही पातळ बनवायचं नाही आहे आणि अगदी पण घट्ट ठेवायचं नाही आहे. मध्यम असं आपण मिश्रण बनवून घेणार आहोत. मिश्रणामध्ये आपल्याला भाजीचं प्रमाण हे जास्त ठेवायचं आहे आणि बेसनचं प्रमाण हे अगदी कमी ठेवायचं आहे. बेसनचं प्रमाण जर जास्त असेल तर पॅनकेक तितके चविष्ट लागणार नाही आणि पॅनकेक तितके कुरकुरीत होणार नाही. तर ह्या ठिकाणी तवाही गरम झालेला आहे. तेल घालायचं आहे आणि 1 चमचा मिश्रण घालूयात. छान पसरवून घेऊ. आणि मंद आचेवर 2 ते 3 मिनिटाची वाफ काढूयात. तर ह्या ठिकाणी 3 मिनिट झालेले आहे. तेल सोडायचं आहे. पलटी करून घेऊ. दोन्ही साईडने पॅनकेक मध्यम आचेवर त्याला लालसर कलर येईपर्यंत तेल सोडून छान भाजून घ्यायचे आहेत. ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पॅनकेक भाजून झालेला आहे. काढून घेऊयात आणि अशाच प्रकारे इतर पॅनकेकही बनवून घ्यायचे आहे. पॅनकेक आपण जितके छान मध्यम आचेवर खरपूस असे भाजून घेतले तर ते तितकेच खायला खमंग लागतात. अशाच प्रकारे आपण इतर पॅनकेकही बनवून घेणार आहोत. या पॅनकेकमध्ये तुम्ही पालकचा वापर करू शकता, बीटाचा वापर करू शकता, गाजर वापरू शकता, हव्या त्या भाज्या ह्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. तर अशा प्रकारे चविष्ट, पौष्टिक आणि झटपट होणारे आणि खमंग लागणारे पॅनकेक आपले तयार आहे.
पॅनकेक पुदिन्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता, नारळाच्या चटणीबरोबर खाऊ शकता किंवा सॉसबरोबरही सर्व करू शकता. अशा प्रकारे आपले कुरकुरीत आणि पौष्टिक पॅनकेक तयार आहे. तुम्हीही अशा प्रकारे पॅनकेक करून पहा आणि मला सांगा कसे वाटले ते. तर अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी chatakdar by mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही recipe पाहिली तर त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर.